सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी बालगंधर्व येथे आयुक्त, उपायुक्तांच्या तसेच नगरसेवकांच्या उपस्थितीत सोडत जाहीर करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी आरक्षण सोडत मंगळवारी पार पडली. महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी ही आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केले. सांगली महापालिकेत अठ्ठ्याहत्तर जागा असून यापैकी एकोणचाळीस जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्यात. महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांपैकी पंचेचाळीस जागा सर्वसाधारण गटासाठी, अनुसूचित जातीसाठी अकरा, अनुसूचित जमातीसाठी एक आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकवीस जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेत गेल्या अडीच वर्षापासून प्रशासक आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष हे आरक्षण सोडतीकडे लागून राहिले होते. जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे इच्छुक व विद्यमान माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिले आहे. बालगंधर्व येथेही जाहीर तपशिलाची बैठक पार पडली.
हे फिरो फिरो जरा याच्यात. हा बस, हा बस बस. हा वरची घेतले बघा आता.
मॅडम नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन अ, आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्याहत्तर जागा आहे, सेव्हन्टी एट जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, रा- आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले- आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा अ, ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलाही जागा आरक्षित नाही आहे. तिसरं, नागर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी कुल एकूण एकवीस जागा आ- आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी अकरा जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण फोर्टी फाईव्ह जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार अ, विविध पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं. धन्यवाद.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आरक्षण निश्चित सोडत आज या ठिकाणी बालगंधर्व नाट्यगृह मिरज या ठिकाणी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त आणि तिन्ही शहरातील मोठ्या संख्येने नागरिक तसेच माजी महापौर, नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये अगदी शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडली, त्याबद्दल प्रशासनाला सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. जय भीम.